काय आजी
यांनी लय हसवलेलं आहे.
होय काय?
हम्म. हे मेनावली घाटातलं आहे.
हा, तर हे आजी आहे बघा, अक्षय कुमारच्या पिक्चर मध्ये. बघा स्टेटस ठेवतात आपल्या व्हिडिओचे, भारी वाटतात ना तुम्हाला?
एकदम भारी, एकदम भारी. तुमचं स्टेटस आवडते आम्हाला.
माता की गाईज बघितला, चहाची टपरी होती आजीची. चहाच्या टपरीवर ना पिक्चर मध्ये सीन मिळाला. तोंड पुस की तोंड, हा हा तोंड पुसली टी शर्टला. सो गाईज फायनली गाव आलेलं आहे.
आलं आलं आपलं सासर माहेर आलं, माहेर आलं आपलं माहेर.
Hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आहे दुसरा दिवस आणि आता आम्ही पोहोचलोय बिना झाशीमध्ये. सो आता नाश्ता करणार आणि आता फ्रेश झालो आम्ही, तर नाश्ता करतोय ना. आपण लेट उठलो ऍक्च्युली ऍक्च्युली आम्ही लेट उठलो आणि बाकी सगळेजण लवकर उठले, आम्ही दोघंच लेट उठलो. सो आता आम्ही आवरून आलोय. सो चला, तोंड पुस की तोंड, हा हा तोंड पुसली टी शर्टला. आता नाश्ता सुरू झाला आमचा. हे बघा
काय नाश्ता?
नाश्ता आहे मिल्क केक आणि मिक्सचर. हे बघा बघा स्टेटस ठेवतात आपल्या व्हिडिओचे, भारी वाटतात ना तुम्हाला?
एकदम भारी, एकदम भारी. तुमचं स्टेटस आवडते आम्हाला. लय फॅन आहे मी तुमचा, जबरदस्त. खरंच Continue तुमचं स्टेटस असं म्हणजे आवडते आम्हाला, हसायचं लय रे असं जाते आले आले म्हणलं आहे तुम्हाला.
Thank you, thank you so much.
हम्म, भारी वाटतं.
Thank you, thank you. तर ऑफिस ट्रेन मध्ये चालू झाले रोहिणीचं गाईज. हे बघा लॅपटॉप घेऊन आल्या.
एक मिनिट नाही.
काय गाणी ऐकाय सुरू आहे इकडं, समोसा खाय सुरू आहे. हा समोसा. तर आम्ही आता मस्तपैकी बसलोय नुसतं निवांत. गाडी थांबत्या चालू होत्या, थांबत्या चालू होत्या. जरा आता स्लो सुरू आहे गाडी. काय माहित गाडीला काय झालं, बोर होते. स्लो सुरू झाली की बोर होते जरा जास्त. सो गाईज आता इथं जेवायचं सुरू आहे सगळ्यांचं. हे बघा शिव, क्या बात आहे.
हो का ग? तू वर्षभरापासून वाट बघते माझ्यासोबत जेवायची.
होय का? आज मिळाला तुम्हाला वेळ ट्रिप आणि ट्रेन मध्ये.
हम्म.
आता नाही मिळाला. तर गाईज गुलाबजामुन हा कर थांब दादा, हा घे घे तुम्ही.
लाडू बाय बाय.
या या गंगाधर कोण? जाशीला आलेलो आहे. इंदापूर. तर काय इंदापूर वरून आहे. वा वा, छान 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 वाटलं भेटू. कुठे चाललाय तुम्ही? अरे वा. काही आता आम्ही झोपायला आलोय वरती, परत सेट लावल्या सगळ्या आणि आता आम्ही झोप जरा आराम करतो, कारण की कुठे जाऊ शकत नाही, कुठे उतरू शकत नाही, त्यामुळं आराम करायचा. तर गाईज बघा आता इथं सुरू आहे केक. केक घेतले, केक खाणार, केक आहे ना, आणि चिप्स आहे दाखव.
तुम्ही राहणार नाही ना नेक्स्ट मंथ मध्ये तिच्या बर्थडेला, म्हणून मी आताच कट करते.
त्यामुळं वा वा. अरे का
ज्यादा मीठा नहीं है वो. ज्यादा खा ले खा ले. ड्राई फ्रूट है. आप आपके हाथ से दे दो, मेरे हाथ से नहीं लेगा वो.
हा शर्मा आहे. तर इथं असं केक सुरू आहे खायचं. हे आहे चंबलची घाटी, त्यावर खूप सारे पिक्चर बनलेत. बघा ही सगळी मातीचे पहाड आहेत, किती भारी आहेत. क्लोजअप दाखवतो. अरे वा, मातीचे पहाड, दगड दिसणारच नाही तुम्हाला, फक्त मातीच आहे. कसं आहे माती, कडक शेवटपर्यंत बघा तुम्ही पूर्ण. आता आम्ही फ्रेश झालो थोडं आणि आता काजू कतली खायला लागलोय. तुम्ही कसं काय गेला अक्षय कुमारच्या पिक्चर मध्ये तिकडं?
भोरमध्ये राजवाड्यात चहाची चहाची टपरी होती ना, तिथे मी चहा पित होते.
टॉर्चर. हम्म बर.
आता तुझ्यासारखाच आला एक पोरग, मला माहित नाही, मी आपली चहाच्या नादात.
हा
मग त्याने माझा फोटो काढला ना पाठवला.
हा हा
म्हातारी जमल का आपल्याला म्हणून.
हा हा
लगेच त्या रिटर्न आला. मग गेलो तिथं. तिथनं चेन्नईला नेले विमानाने.
होय काय?
विमानानं
कोण होतं सोबत?
ते अक्षय कुमार लोक होती
होती का? आणि अक्षय कुमार मग सोबत भेटले का?
किती दिवस होते शूटिंग?
भेटले की
सीन झाला सोबत तुमचा?
झालंय की पाया पडले दोघं लग्न लागताना वाईमध्ये.
अच्छा. राईट बघितला, चहाची टपरी होती आजीची, चहाच्या टपरीवर ना पिक्चर मध्ये सीन मिळाला. अक्षय कुमार काय बोलले काय तुम्हाला?
हा बोलले की बसलो होतो कडेला शेजारी, जेवाय आला माझ्या घरी.
काय म्हणले? काय म्हणले? हा अरे वा, ती दिसली वाटतं, समोर दिसली काय? थांबा बघूया आता काढणार. टेलर मध्येच दिसली वाटतं.
त्याने लय हसावले आम्हाला. हा,
हा आहे की आजी, इकडं इकडं थांब ब्लॉग मध्ये.
अरे वा,
वा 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 वा. काय आजी?
त्याने लय हसावलेलं आहे.
होय काय?
हम्म हे मेनावली घाटातलं आहे.
हा तर हे आजी आहे बघा, अक्षय कुमारच्या पिक्चर मध्ये आईचा रोल.
चला आजीसाठी टाळ्या.
चला टाळ्या टाळ्या आजी सर टाळ्या. आता आमचं जेवण झालं, तुम्ही बघितलं जेवण केलं आणि आता आम्ही इकडे बघा मस्तपैकी झोपायची तयारी सुरू आहे. इकडे एक जण झोपले. अ, ये बघ, हे बघ, आजी बघ कामरे घेऊन झोपल्या पूर्ण.
आणि आता आम्ही दोघं जाणार आहे वर. आमच्या दोघांची वरची सीट आहे. जाऊच पर्यंत हा? झोपायची. हे मधली घेतलं चांगली सेफ सेफ.
जाऊस पर्यंत नाही,
तिकडनं पण आल्यावर
म्हणजे पार जोपर्यंत घरी पोहोचत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत आमची वरची सीट असणार आहे.
तर मित्रांनो, सध्या पोहोचलोय आम्ही पठाणकोटला.
पठाणकोट आहे ना, जम्मू.
पठाणकोट जम्बो.
बोला ती कुठे आहेत दोघी जण? काय करायला? अरे ती काय करायला? साष्टांग प्रणाम पल. सो गाईज बघितला स्टेशन किती छान आहे. Good morning. पिंगा पांगी चालू आहे बघा गाईज. सो गाईज फायनली गाव आलेलं आहे.
आलं आलं आपलं सासर माहेर आलं, माहेर आलं आपलं माहेर.
सो चला आता आम्ही उतरणार आहे गाईज. तर गाईज फायनली आता आम्ही उतरलेलो आहे.
आम्ही अकलूजचं.
अकलूज, वा वा छान. माता की.
ते अनन्याताईचे.
आता आम्ही चाललोय इथून दुसरी गाडी आहे. तर दुसरी गाडी कितीला आहे काय आहे ते बघायला. हे स्टेशन आहे जम्मू तवी आणि आता आम्ही इथं थांबलोय. इथून जाणार आहे दुसऱ्या ट्रेनला. काय आता हे आम्ही जिलेट घेतले कारण की दोघांची पण दाढी मिशा वाढल्यात. दाढी मिशा वाढल्यात, ह्याची पण वाढल्या आणि माझी पण वाढल्या. सो कटिंग करून एकदम क्लीन जाऊ आपण. त्यासाठी मला ब्लॉगमध्ये असं सेल्फी बोलू वाटत नाही मिशी आणि दाढी वाढल्यामुळे. मी तिथूनच घेऊन येणार होतो पण विसरलं त्यामुळं. सो आता हे बघा घेतलं आम्ही, खास ह्याच्यासाठी आलतो स्टेशनच्या बाहेर. तर काय जिथं बस आहेत हे कटराला जातात. कोणाला बसनं जायचं असेल तर ते बसनं कटराला जाऊ शकतात. आम्ही ट्रेननं जाणार आहे त्यामुळे आमच्या अजून ट्रेन वेळ आहे. सो गाईज आता इथं रोहिणी नाश्ता करायला आल्या कारण की ती खाल्ली नव्हती सकाळी. आम्ही थोड्या वेळात खाणार आहे. सो हिनं ऑर्डर केलंय दाल राईस. कशी आहे टेस्ट? ठीकठाक. महाराष्ट्रीयन नाही आपलं, महाराष्ट्र महाराष्ट्र हा? एक नंबर. खात नाहीस? वा रे बेटे, क्या बात आहे, खा लिया तूने. कसं आहे टेस्ट? चलो मस्त लस्सी प्यायला लागलो गाईज आता जम्मूची. टेस्ट आहे का तर बरं आहे, मीडियम आहे, आपल्या वाणी नाही. तर ऍक्च्युली असं झालंय की ट्रेन थोडी लेट आहे आणि आम्ही इथं ट्रेन स्टेशनला थांबून टाइमपास करावले कारण की तीन दिवस ट्रेनचा प्रवास करून परत आम्ही ट्रेनचीच वाट बघावले.
बोला बोला.
म्हणजे आमचं मन भरलं नाही वाटतं ट्रेनचं.
इकडं तर पाहिजे.
तीन ते चार दिवसाचा प्रवास करून आम्ही आलो आहे वैष्णव देवीचं दर्शन करायला माताजीचं. सो आता आम्ही कटरा स्टेशनवर उभा आहे. इथं कटरा स्टेशनवर सगळी गर्दी होती म्हणून जाऊ दिले. इथं बघा ट्रेन आली आमची आत्ता जस्ट. इकडं मागं डोंगर दिसते तुम्हाला, ते डोंगर कशात आहे ओळखा जरा. सो चला काय, सो आता आम्ही जातो, पहिला हॉटेलवर जाणार आहे. बघा कुठं काय काय मिळते, अजून पुढं काय काय होते. सो इथं बॅगा न्यायची कामं सुरू आहेत. चला काशी यही. हे बघा इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक कार बघा छोटी, वर आणायसाठी यात्रेंना. मी हा रूम घेतलेला आहे आता रेस्ट करायसाठी. सो चला आता सगळेजण फ्रेश होतो. गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. तर गाईज आता उद्याचा ब्लॉग कंटिन्यू बघा, माताजीचं दर्शनासाठी आम्ही निघणार आहे. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा सगळेजण.